उद्यापासून चंपाषष्टीपर्यंत 6 दिवस तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. उद्यापासून खंडोबांचं नवरात्र सुरू होतं, आपण त्याला देवदिवाळी म्हणत असतो. चंपाषष्टीपर्यंत हे नवरात्र असतं. अतिशय प्रभावी आणि खूप महत्त्वाचे हे दिवस आहे. खंडोबा म्हणजे साक्षात महादेवांचं ते एक रूप आहे. आणि या महत्त्वाच्या दिवसांमध्ये मी तुम्हाला सांगितलं की या दिवसांमध्ये खंडोबांची घटस्थापना केली जाते. घरोघरी बऱ्याचशा घरी कुलदेवांची, आपल्या वडिलांची त्यांच्या टाक स्वरूपामध्ये आपण घटस्थापना करत असतो. घटस्थापना तुमच्या घरामध्ये होत नसेल तर तुम्ही काय काय करू शकतात याचा पण व्हिडिओ मी काल परवाच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. प्लीज विनंती करून सांगते, आपल्या घरामध्ये कुलदेवीची कुलदेवाची वेळोवेळी सेवा झालीच पाहिजे. कारण मग बघा, आपण ह्या वेळोवेळी गोष्टी विसरतो, कुठेतरी कंटाळा करतो आणि मग त्याचा वाईट परिणाम, वाईट गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आयुष्यामध्ये सहन कराव्या लागतात. कारण आपण बघा, ज्यांनी आपल्याला सगळं काही दिलेलं आहे त्यांनाच आपण विसरून जातो महत्त्वाच्या गोष्टींमध्ये आणि दुःखाच्या वेळेस आपण देवदेव करतो, हे कुठेतरी चुकीचं आहे. तर त्यामुळे उद्यापासून खंडोबांचं नवरात्र सुरू होतंय, देवदिवाळी आहे, मार्गशीर्ष महिना सुरू होतोय, दत्त जयंती पुढे आहे, अतिशय प्रभावी हे दिवस आहे. त्यामुळे मागच्या 4 ते 5 दिवसांपासून मी तुम्हाला सेवा काय करायची, उपाय काय करायचे, खंडोबांची नवरात्रीची पूजा मांडणी ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर केलेल्या आहे. कळकळीची अगदी विनंती आहे, नाही काही जमत तुम्ही देवघरामध्ये खंडोबांचा फोटो तरी ठेवा, रोज त्याला हळद अर्पण करा, अखंड दिवा लावा. जसं नवरात्रीमध्ये 9 दिवस आपण अखंड दिवा लावतो, त्याचप्रमाणे उद्यापासून चंपाषष्टीपर्यंत तुम्हाला देवघरामध्ये अगदी तुम्ही एवढासा दिवा घेतला, स्टीलचा घ्या, पितळाचा घ्या, दगडी दिवा घ्या, कोणताही घ्या, पणती घ्या, मोठी चालेल, पण अखंड दिवा तुम्ही लावा. हे 6 ते 7 दिवस खंडोबांचा सर्वत्र अतिशय जास्त प्रमाणामध्ये प्रभाव असतो, त्याचाच आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. म्हणून तुम्ही जर दिवा लावला तर आपल्या घर जे आहे ते प्रकाशाने उजळून निघतं आणि अंधार, दुःख, अडचणी या दूर होतात, हे त्यामागचं कारण आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे उद्यापासून देवघरामध्ये आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. मी नवरात्रीत पण तुम्हाला बघा देवीच्या आवडीच्या वस्तू सांगितल्या होत्या देवघरामध्ये ठेवायला. त्याचप्रमाणे उद्या आपले खंडोबा म्हटलं की जेजुरी आपल्या डोळ्यासमोर येते, सगळीकडे अगदी हळद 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 असते, तिथे पिवळं पिवळी अशी जेजुरी असते. तर त्यामुळे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये खंडोबांचा टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल त्याच्यासमोर किंवा डायरेक्ट तुम्ही देवघरासमोर महादेवांच्या पिंडीसमोर किंवा आपल्या स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. ओलं खोबरं घेऊ नका, आपली जी किराणा दुकानामध्ये आपण खोबरं आणतो, जे आपण पोह्यांवर वगैरे किसून टाकतो, तर ते कोरडं खोबऱ्याची जी वाटी असते ती तुम्हाला अर्धी वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये छान असा भंडारा भरायचा आहे, म्हणजे हळद आपल्याला भरायची. हळद ही स्वच्छ घ्या, मसाल्याच्या डब्यातली घेऊ नका, कारण त्याच्यात बघा आपण तोच मसाल्याचा चमचा, काळा मसाला वगैरे हे त्याला लागलेलं असतं. जी नवीन हळद आपल्या डब्यामध्ये असेल व्यवस्थित तर ती तुम्हाला हळद पूर्ण भरून घ्यायची आहे. खंडोबांना हळद जी आहे, भंडारा जो आहे अत्यंत प्रिय आहे आणि त्याच्यावर तुम्हाला 1 किंवा 11 बेलपत्र ठेवायचे आहे.
महादेवांचं ते रूप असल्यामुळे महादेवांना बेलपत्र प्रिय आहे, त्यामुळे खंडोबांना सुद्धा बेलपत्र अतिशय प्रिय आहे. महादेवा म्हणजे देवांकडे देठ येईल असं बेलपत्र तुम्हाला ठेवायचं आहे देवांच्या समोर, ठीक आहे. म्हणजे देठ जे आहे देवांकडे आलं पाहिजे. आणि बेलपत्र तुम्हाला माहिती आहे एका बेलपत्राला 3 पानं असतात, असं तुम्ही एक ठेवा किंवा 11, पण व्यवस्थित तुटके फुटके कतरलेले वगैरे असे ठेवू नका. आणि हा उपाय तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत कधी पण करू शकतात, पण उद्यापासून तुम्हाला चंपाषष्टीपर्यंत ही जी खोबऱ्याची वाटी भंडाऱ्यासहित आणि बेलपत्रासहित तुम्हाला देवाऱ्यासमोर ठेवायची. रोज ती हलवू नका, ठेवतानाच अशा ठिकाणी ठेवा की रोज आपला त्याला हात लागणार नाही, ठीक आहे. म्हणून या 3 गोष्टी तुम्हाला देवघरामध्ये ठेवायच्या आहे. आणि हे 6 ते 7 दिवस चंपाषष्टीपर्यंत तसंच ठेवा. शेवटच्या दिवशी मी तुम्हाला चंपाषष्टीला तळी कशी भरायची ते पण सांगेल. तळी भरत असेल तर तळीमध्ये तुम्हाला ते खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे आणि त्यानंतर ते भंडारा जो आहे तो तुम्ही वापरू पण शकता. त्याच्यानंतर चारी दिशांना थोडा भंडारा फेकायचा आहे, ते खोबरं सगळ्यांना प्रसाद म्हणून खायचं आहे. आणि जे बेलपत्र आहे ते तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडाच्या जवळ तुम्हाला टाकायचं आहे. तळी नाही जरी भरली तरी याचप्रमाणे तुम्हाला ती हळद जी आहे चार दिशांना टाकायची आहे आणि थोडीशी हळद जी आहे ती तुम्ही वापरू शकता. देवांना आपल्याला रोज हळदी कुंकू लागतं तर ती वापरू शकतात. खोबरं जे आहे ते तुम्ही खाऊ शकतात. अशा प्रकारे आत्तापर्यंत केलं नसेल तर नक्की करा. बघा, ही प्रथा वगैरे नाही आहे. घट बघा, घट मांडायचं तरी एक वेळ ठीक आहे की तुम्ही ते तुमच्यावर आहे, तुमची मनापासून इच्छा आहे तर तुम्ही ती वडिलांची सेवा आहे करूसुद्धा शकतात, पण हा उपाय नक्की करा. कारण बघा, अमुक एक दिवस आहे ना, आपण त्या दिवसांना खूप महत्त्व देत असतो. त्या दिवशी बघा आपण म्हणतो हा शुभ मुहूर्त आहे, 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. का असं? कारण तो दिवस तितका महत्त्वाचा असतो. म्हणून हे पण जे दिवस आता सुरू होत आहे ना, हे पण अतिशय महत्त्वाचे आहे. मार्गशीर्ष महिना अतिशय पवित्र महिना असतो. या महिन्यामध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा केली जाते. दत्त जयंती आहे. तुमच्या जवळपास कुठे स्वामी समर्थांचं केंद्र असेल तर तिथे बघा 7 दिवस अगदी दिवाळीसारखं वातावरण असतं. लाईटिंग, दिवे, पण ती इतकं स्तोत्र मंत्र कंटिन्यू अखंड नामजप सप्ताह तिथे चाललेला असतो. त्यानंतर आता खंडोबांचं नवरात्र तर आहेच, तर त्यामुळे हे प्रभावी दिवस जे आहे त्यामध्ये आपल्याकडून काहीतरी थोडीफार सेवा झाली पाहिजे, यासाठी आपल्याला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नक्की करा. मी मागच्या वर्षी पण माझ्या देवारातले फोटो तुम्हाला शेअर केले होते आणि करून बघा, 100% तुम्हाला त्याचा अनुभव येईल. खंडेरायांची कृपा तुमच्या घरावर नेहमी राहील. आपले वडील जे आहे आपलं नेहमी चांगलंच होईल असं ते विचार करत असतात. त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.